ऐतिहासिक विजय, अर्धवेळ श्री परिचारिका महिलांचा पगारवाढीचा लढा यशस्वी. चाळीस वर्षापासून न्याय हक्कासाठी लढणाऱ्या अर्धवेळ श्री परिचारिका महिलांच्या लढ्याला शेवटी यश मिळालं. आई संघटना आणि तिच्या नेतृत्वाखालील सातत्यपूर्ण संघर्षामुळे राज्य सरकारने अर्धवेळ श्री परिचारिका महिलांचा पगार तीन हजार रुपयावरून थेट सहा हजार रुपये करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. हा लढा दीड वर्षाच्या कालावधीत विनोदभाऊ भोसले आणि संगीताताई कडाळे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रभर उभारला गेला. गरिबांच्या घरात दिवा लावण्याचं काम प्रत्यक्षात आई संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी करून दाखवलं. संपूर्ण महाराष्ट्रातून रायगड, सोलापूर, धाराशिव, जळगाव, जालना, नाशिक, संभाजीनगर, लातूर, अमरावती, पुणे अशा जिल्ह्यातील महिलांनी मोठ्या संख्येने धाव घेतली आणि संघटनेचे हात बळकट केले. आज या महिलांच्या घरी आनंदाचा प्रकाश पडला आहे. हा ऐतिहासिक विजय आई संघटना, विनोदभाऊ भोसले, संगीताताई कडाळे, बाजीराव घाटे आणि सर्व महिला पदाधिकारी यांचा आहे. न्याय, हक्क आणि सन्मानाच्या लढ्यातील हा मैलाचा दगड ठरणारा निर्णय महाराष्ट्राच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिला जाईल.
हो या ना पुढे, व्हिडिओ काढायचे.
अहो, आपल्या ह्याने केले नाहीत का आता? आता कसं वाटतंय?
आज काढलं त्यांनी.
आता कसं वाटतंय?
गोड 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 गोड.
आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय?
ऐका ना, मी म्हणतो, माझ्यावर कमेंट करणाऱ्या बैलाला, माझ्यावर कमेंट करणाऱ्या बैलाला काय म्हटले होते विनोद भोसले? कागदपत्र जमा करतो, कागदपत्र देऊ नका. काय म्हणे विनोद भोसले कागदपत्र जमा करतोय, ते जमा करू नका. मला त्यांना एक म्हणायचंय, मला त्यांना एक म्हणायचंय, जे कोणी करून नाही दाखवलं सहा हजाराचा जी आर कोणी केला?
विनोद भाऊनी केला.
नाही, तुम्ही सगळ्यांनी केला.
आई संघटना केला.
कोणी केला?
आई संघटना.
मग विरोधकांच्या बैलाला,
लावा हुट.
हो बोला ना, विरोधकांच्या बैलाला, विरोधकांच्या बैलांना, अरे कमेंट करणाऱ्या बैलांना, कमेंट करणाऱ्या बैलांना काय म्हणे? मग टाका ना आता इकडं, आता इकडं एक मिनिट कट करून घ्या.
नाही, राहू दे, राहू दे.
एक मिनिट.
लाईट आहे ना इकडं. आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय? अरे कोण म्हणत देत नाही? अरे कोण म्हणत देत नाही? घाटे सर, आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय?
कोण कुत्री आहे ती आई संघटनेवरती आणि विनोद भाऊंवरती जी आरोप करते की विनोद भोसलेने काही होत नाही, विनोद भोसले काही करत नाही, विनोद भोसले आहे तसा नाहीये, तो समोरच्या आईला नवरा पण होऊ शकतो, हे आज दाखवून दिलंय.
आता कसं वाटतंय?
त्याच्यामुळं कुत्र्यांच्या नादी लागायचं, आई संघटनेच्या आणि
कसं वाटतंय?
आता कसं वाटतंय?
विनोद भोसलेच्या नादी लागायचं नाही.
आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय?
कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
तुमची लायकी आहे, फक्त कमेंट करू शकता, तुम्ही समोर काही वाकडा करू शकत नाही.
हो, मी म्हणणार कमेंट करणाऱ्याच्या बैलाला, कमेंट करणाऱ्याच्या बैलाला. आता कसं वाटतं?
गारगार वाटतंय, गारगार वाटतंय, गारगार वाटतंय.
आता कसं वाटतं? आता कसं वाटतं?
घाटे भाऊ पुढे या, घाटे भाऊ पुढे या.
आता कसं वाटतं? घाटे सर, काय वाटतं तुम्हाला? आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय? अरे कोण म्हणत देत नाही?
आणि
अरे कोण म्हणत देत नाही?
एक पेढा घ्या. ते आहे ते.
सगळे आले पाहिजे.
हा, सगळे.
हॅलो, हे हा आले किती गेले किती, आले किती गेले किती. भाऊ तुम्ही पत्र आणले, कुत्रे भुकले किती हो. विनोद भाऊला काय म्हणते, अरे तुम्ही डॉक्युमेंट देऊ नका. अरे कुत्रे नो डॉक्युमेंट देते, देत नाही असं नाही, कुत्रे लय भुकते, एवढं लक्षात ठेवा. आतापर्यंत कुणाची माय नाही हळदी ही पत्र आणून. साव किती वर्ष भाड खाल्ली? किती वर्ष?
नऊ वर्षे.
किती वर्ष? नऊ वर्ष नाही, वीस वर्ष. म्हणून आता तुम्हाला एकच विनंती आहे, तुम्ही पत्र आणलं ना आणलं, हे आमचं व्हॉट्सअपवरलं काढून घ्या बरं का, आणि मी आलो म्हणून सांगा. अरे तुमच्या मायला ताकद आहे हा, किती जण काढून घ्या चला आता.
हे पत्र व्हॉट्सअप रूम काढून घ्यायचं आणि आम्ही केलं म्हणून जाहीर करायचं. तिथं जायचं नाही तुमच्या माईच्या दगडापाशी. अरे एक ऐकून घ्या, संघटनेमध्ये येत आहे कृष्णी कालवायला, बायका फसवायला, आबरू नाही वाटत, इज्जत नाही वाटत. हे महिला आहेत, अरे आम्हाला किती सहकार्य करतेत. ह्या आझाद मैदानवर अख्खे डिपार्टमेंट सुद्धा आमच्या पाठीशी राहते. तुम्ही माय बाप आहे म्हणून आमचं त्यांनी सहकार्य केलं आणि तुमच्यासारख्या कोल्या कुत्र्यांनी की हे संघटनेमध्ये जाऊ नका म्हणून महिलांना अडवून ठेवलं. बायकानू, तुम्हाला एक आव्हान आहे, हे पत्र आहे ना तुमच्या जिंदगीची भाकर दिलेली आहे. हे पत्र आहे ना तुमच्या मुलाबाळासाठी कल्याण केलेलं आहे. असे कुत्रे गेले किती, आले किती, तुम्हाला मी ती बोलते ना, आले किती गेले किती, कुत्रे भुकले किती. विनोद भाऊ, संगीताताई, तुमच्या आशीर्वादानं ना हत्ती चलतो बाजार, हत्ती चलतो बाजार, चलेगी दुनिया.
आगे बढ़ो, साथ हैं.
हम तुम्हारे पेढे खाऊन तुम्ही बी पेढे खायला या इथे, तुम्ही पण पेढे खायला या.
आगे बढ़ो.
सगळ्या संघटनेला पेढे वाटतो आम्ही. सगळ्यांनी आमच्याशी गोड राहावा, सगळ्यांनी गोड बातमी घ्या.
अरे बुवा, आता आले पण एवढा वेळ थांबायला अलाउड नाही बाबा. काय?
आम्ही गोड बातमी आणली.
झाले का?
तिकडे तिकडे तोंड करा.
ए, थांबा, थांबा. अरे थांबा ना.
काय बाया आहे हो. दोन दोन चार चार हातात घेऊन पळाले बायका.